राधिकेचं मला प्रेम असताना तुम्ही काय करता? बाबा, ए हा साहेब, माझी उठलीस का काय तू? काय? खाली पड ना. अरे देवा, त्याला बसायला रे गपचूप.
अरे तुला लाज वाटते का? ते मध आहे का?
खाली बस.
खाली बस.
अरे देवा, त्याला
खाली बस.
अरे देवा, त्याला गपचूप बसायला. आता तू खाली बस. खाली बस ना. अरे देवा, अरे देवा, याला बी गपचूप बसायला, तुमचं तुमच्या होते. मध्ये जर तुम्हाला डिस्टर्ब केला. अगं, याला गपचूप बसायला, याला बी बसायला.
तुला सांगितलं ना, तुमचं काय चालू आहे? काय चालू आहे?
अरे देवा, या बाजूला बसायला.
हा. इकडून बसायचं.
अगं आत्या, बस ग.
या बाजूला
अगं, जर आता याने डिस्टर्ब केला तर मी जाते.
वरती उठायचं ना.
जर माझ्या मध्ये तू डिस्टर्ब केला, तुला मध्ये पळावं लागेल. पडशील ना? माझ्या मध्ये पडले ना, तुला पळावं लागेल ना?
मग आता मारबी नाही, छान बसली.
मग मर ना, उगीच बस ना. तुझ्या वाचून राधा.
अरे सांग ना त्याला काहीतरी.
तिला लोक ती दुखवायचं.
आणि मग? आणि तू?
मला ते पडी गई.
उगीच मार ना. मोहना. अरे, तिच्या काय झाला?
काय झाला? मावशीने 1 लिटर दूध पिनाव.
तू काय करत आहे? उगीच बस ना. चाल, तुझा होऊ दे, होऊ दे आता. तूच पड आता. मायने लावता तर 10 गीत महिन्याला तूच पड. पड मग मधी. माने मध्ये पडलीस ना तू? पड मग तूच मग.
येऊ पडवा.
ओ, यार, मग काय झालाय? काय ओढाव? ही बाई, ही बाई काय करस तू?
तुझ्या सासरीची.
अरे, हे काय चाललंय तुझं पेद्या?
हा? तुम्ही काय बोलताय का?
अरे, तसं नाही. राधेशी तर मला प्रेम आहे, प्रेम.
तुम्ही तर पण आम्ही का नटवीर आहोत?
अरे, काय झालं पण?
पक्का मस्त लागले.
काय झालं?
अरे वा, अरे वा, अरे वा. देवा, आमचं दूर दूर मुका देवाचं आणि तुझं काय करत ना वा?
दूर देवायचं.
आणि तुम्ही काय कराल?
अरे हो, तर मला आगळे जाई ही नदी दीवा.
मावशी, तोंडात दात नाही राहिले आणि तू जावं.
खाण्यापिण्याच्या माणसाला मला टाकशील ना. अरे आत्या,
म्हातारी बाई आहे ती.
आत्या, मारून टाकील तुला, मारून.
आणि तठून मानी राव होती ती. मला ती ऐकू नाही.
काय सांगा?
हा.
काय सांगा?
आत्या, हे तुला काय परवानगी घ्यायचं आहे? तू की गपची बस, ठाकी बस. अरे वा. बाजारात सोडले का?
बरोबर आहे.
माझ्यासोबत पाच सहा जण माणसं आहे.
टाइम झाला आहे.
सगळं चंद्रभागा गोष्ट आहे, त्याला सुद्धा परवानगी द्यायचं आहे.
हो, हो.
मला बाजाराचा रस्ता जाऊ मला.
दादा, टाइम झाला आहे.
हो.
त्यासाठी मावशीला पाठवून द्या.
असं? हा. अगदी वा.
हा.
काय हरकत नाही. शानी गवळण नाही.
हा.
त्याला मी पाठवते तिथं.
लवकर पाठवा.
मी पाठवतो.
टाइम झाला.
हा. दोस्त आहे? आता येऊ? तुला सांगणे वाटे येवा? तुलाच व, तुलाच व. बाबा, तुला, तुला वा. ए, मग देवनी भक्ती करल्या ना, तर खरोखर ना, मग तर काय, साक्षात भगवंतन काय?
सात भगवान.
सात भगवंतन वा? साक्षात.
साक्षात वा.
हो, भगवान म्हणजे ना, आपल्याला सांग धरतीवर आणा आणि खरं ना, आपल्याला असं तो ना, परवानगी नाही देत.
म्हणजे तातानी माऊना.
तातानी माऊना आणि बचत
बारशीने दिवस
मावशे, असं नाही, आता तू धाव. आणि कसं आहे, काय असं नसं ना, सगळं काय मनात असं ना, ते सोडून दे आणि निघून जाव.
आता छोडी टाकू.
पाण्यात उडलीस का काय वा?
सगळं अंगात छोडी टाकू.
हाय, सोडलं लावलेलो तुला. कपडा नको काढत. म्हणजे मनामध्ये येडा वाकडा असेल, खोटं नाटं असेल, काही खराब विचार असेल ना, सगळं सोडून द्यायचं आणि देवाच्या पायचरणी जायचं, पाय धरायचा आणि देवाला सांगायचं तुम्ही, "देवा, मला परवानगी द्या, मला बाजारचा रस्ता मोकळा करा," असं म्हण त्याला. हो, जा, मागे वाट पाहते, हा?
काय हा? बरोबर आहे ना? हा. झालं का तुला? कशासाठी आलीस?
देवा, मला बी परवानगी दिसना द्या.
हा. परवानगी द्यायचा?
हा.
भगवंताचं चिंतन कर.
हा.
हात जोड आणि भगवंताचं चिंतन कर. तुला परवानगी दिशा देतो तुम्ही.
सीता आहे.
हा, चिंतन आहे. चिंतन, चिंतन करायचा. हा, समजा आई.
काय सांगायचं?
ब्रह्मदेवा, वासुदेवा, मला भगवंता परवाची दिशा दिली.
ब्रह्मन देवा, वासुदेवा आणि कृष्ण देवा, मला परवानगी दिसना द्या.
परवानगी दिशा म्हणजे काय आहे? बस ना? आता नाही लागत? तुला परवानगी पाहिजे का?
तर तिला काय परवानगी को काय, ती मला परवानगी दिसणार को काय?
पेढ्यावर इकडे.
ह्या मावशीकडे तुला काय मागायचं ते मागून घे.
हा.
मी मागे जातो. मावशी, माझे काही चूक भूल झाली असेल ना, तर माफ कर.
तिकडं. मावशी.
हा.
नरक खा मावशी. मावशी.
हा.
जे प्रमाणे राधाने देवला कुसक्या, राधाने देवला कुसक्या, तसा मला ईस आणि कुसू कुसू करी दे न निघी धाव.
हा. दाजी.
हा.
मला पुढं पक्की खुसू खुसू करा.
हा. बराबर.
पण आता टाइम होयो का खुसू खुसू चालू होई जा.
अहो तर मस्त पैकी हा ना, गवळण मराठी.
गवळण.
हा, मराठी गवळण. फर्स्ट क्लास लावी दे आणि लगेच तुला रजा दे.
हो का भाऊ?
जरा थांबा.
हो का भाऊ? गवळण.
हा, गवळण.
लाव मग तू आता. लावू तर दे, लाव.
लावतो.
लाव, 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 लाव. आणि तू भाला की उठला हात?
ते काढा ना रे.
मग काढा, काय काढा?
सूर.
तुला चालूच ना. तुने हात खाला का रोग निघला. मग तो वाजवील मग वाजव ना तू. हा, ते. भाला त्या जवळ. तुने डोकीला काय माने का चाले चाले तू.
देख बोला.
हे.
अरे, बास तुना नागली न उडीद पिरा ते मग.
आता गवळण लावा रो.
तर ती नागली न वरी न उडीद का आलं ते मग?
हा, हे पुढं पासून ये आणि
गुजराती मध्ये सखी सांगायचं.
हा, तर सखी होय.
हो, ते मग नागली उडीद नाही आहे ना ती.
तर सांगितलं. हा. हा. ए, अंबा माता.
खाय, सुकट बी खाय, अन बॉयलर तर चाटी पुसी खाय.
अंबा माता कधी सायकलवर बिसी बिसी जाय. मन सुकट बी खाय, बोंबील बी खाय, बॉयलर तर चाटी पुसी खाय. अंबा माता बॉयलर चाटी पुसी खाय. तुला लाज वाटो? डोसी नाव होईल पाणी. ओटे. चल. हे मानी रानू.
हा.
इकडे मस्त पैकी तुला काय सांगा मराठी गवळण ना?
गवळण.
गवळण.
तर ते सांगतास ना. अन पका नको झोडशी. एकच जागा नको झोडशी.
कसं?
बदली बदली झोडतो.
काकूला मुडी जा.
तू ना दिवसला बी झोडस, रातला बी झोडस. एकच जागावर नको झोडशी होते. ए, गवळण मले.
तुने बास का धिंडवायला है. दिवाळीना गाणं ना ती.
हाय की नाही?
हाय गवळण.
हाय ते गवळण.
हाय तो दिवाळीना गाणं ती दासी दिवाळी निघता ती गाणं हो.
तर तू ते सांगतेस रो.
गवळण म्हणजे तू एकदम फर्स्ट क्लास गवळण लाव नी.
मराठी.
मराठी.
हा. अन बोंबलाची भाजी.
पाणी लाव. तुला बास का होडाच करते रे.
अन बोंबलाची भाजी तव्यावर भाजली. अन जवाई बसला जेवाले.
तुला काय सांगेल?
काय?
म्हणे जवाई बसला जेवायला, सासू पादली.
कोण सांगणार?
तुला बास सांगणार.
कसे सांगणार?
बोंबलाची भाजी तव्यावर भाजली, जवाई बसला जेवायला म्हणे सासू पादली.
तसे नाही रो.
आणि मग कशावर?
मग काय सांगणार? सांगणार.
हा.
बोंबलाची भाजी.
भाजी, भाजी.
तव्यावर भाजली.
आणि जवाई बसला जेवायले, सासू लाजली.
लाजली?
आणि मग?
मला वाटलं पाजली काय. काय वाटलं? हा?
भाई.
हिंदी, हिंदी येते ना तुला गवळण?
हिंदी.
हिंदी.
हिंदी. जाऊ दे. हिंदी ना?
हा.
हाँ, चेहरा. माने तो लोक येते, चेहरा तो. हाय, चेहरा क्या है? दिल में उतर कर देखो ना. दिल में उतर कर देखो ना.
आहे, बेस अका हिलवी पार. हाय, तर काय हिलवस?
हाय बी नाही. बेस करी सांग ना.
मराठी येता नाही तुला? हिंदी लाव, हिंदी.
हिंदी न बिंदी जाऊ दे. आता लागी ना.
हा, एकदम.
आई बकल बी सारखा तुटी जा.
पैसे को बांधी दे. शाबास, शाबास, शाबास.
ते आणि ना, ते रानू मंडल थी ना, मापासून हे डान्स काही शिकी गई ना.
असं ना? वांदा नाही.
थोडी पारशी वा.
आता नाही.
अन हाय काय?
नागिन.
हा बाबा, कुठं वावरुळा?
है ना?
हा.
है डावखल्ले रान मसून ना.
हा.
तिकडून ना ताकानी मग.
ताकानी मग. बराबर, नागिन चांगली आहे हो. आया माने जे वाटला आणि तेच वाटला निंगी धाव. हो. तुला रजा दे हे. हा? धाव माने आया ती. धाव मग, हा?
अन है कजा सारखा अंग फिरवत.
हा.
हा.
तुला माझा शेंडीच मस्त देखायचं.
शेंडी नी. है कजा होडा वाहना तुला माहित पडा.
हा, कोणचा तेल वापरत?
याला तेल नाही.
आणि?
याला मग शॅम्पू कोणता वापरू?
कोणचा?
हा. Clinic Plus. Clinic Plus.
Shampoo.
हा.
कहा होडा वाहत ना, ना हो?
क्लिनिक प्लस न ढो.
हा. कसना ढो?
तिजरा ढो.
शॅम्पू.
रजा दे.
हा, जाओ. आशीर्वाद. आयुष्मान भव. उद्या नको यायचं.
हॅलो.